नमस्कार. Shravan Kathaमध्ये आपले खूप खूप स्वागत. मी आपल्यापुढे आतापर्यंत भारताचे प्रसिद्ध लेखक श्री उत्तम कांबळे यांच्या कौटुंबिक कथा, तसेच श्री नारायण धारप यांच्या भयकथा आणि श्री रत्नाकर मतकरी यांच्या गूढकथा ह्या आपल्यापुढे सादर केल्या आहेत आणि आपण सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. तर आज आपण श्री रत्नाकर मतकरी ह्यांच्याबद्दल जाणून घेऊया. श्री रत्नाकर मतकरी यांचा जन्म सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस साली मुंबईमध्ये झाला. त्यांचे शालेय व महाविद्यालयीन शिक्षण मुंबईतच पार पडले. शालेय शिक्षण पार पडल्यानंतर त्यांनी अर्थशास्त्रात पदवी संपादन केली. तसेच त्यांनी काही काळ बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी केली. त्यानंतर त्यांनी पूर्ण वेळ साहित्य, रंगभूमी, दूरदर्शन व चित्रपट अशा विविध माध्यमातून लेखक, निर्माता, दिग्दर्शक आणि चित्रकार म्हणून देखील काम केले. नाटक, एकांकिका, बालनाट्य, कथा, कादंबरी, ललितलेख अशा विविध साहित्य प्रकारात त्यांनी विपुल व दर्जेदार लेखन केले. नाट्यलेखन, निर्मिती, दिग्दर्शन, नेपथ्य, वेशभूषा, रेखाटन आणि अभिनय या क्षेत्रातही त्यांनी अत्यंत निष्ठेने आपली कामगिरी बजावली. सोळा फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी आकाशवाणीच्या मुख्य केंद्रावरून वेडी माणसं ही मतकरी यांची एकांकिका प्रथम प्रसारित झाली. तेव्हापासून पन्नास वर्षाहून अधिक काळ त्यांची समृद्ध कारकीर्द बहरतच गेली. मतकरी यांचा साहित्य अकादमी आणि संगीत नाटक अकादमी या मान्यवर संस्थांप्रमाणे राज्य सरकारनेही त्यांच्या साहित्यकृतींसाठी विविध पुरस्कारांनी गौरव केला होता. त्यांच्या पत्नी प्रतिभा मतकरी यांच्या मदतीने त्यांनी बालनाट्य, सूत्रधार आणि महाद्वार अशा तीन नाट्यसंस्था सुरू केल्या. प्रयोगशीलता, निर्मितीची अथक ऊर्जा, चैतन्य, उपक्रमशीलता तसेच अंतर्मुखता आणि समाजभिमुखता हे मतकरींच्या कलावंत व्यक्तिमत्वाचे खास पैलू होते. त्यांचे हे साहित्य लोकांपर्यंत पोहोचावे तसेच वाचन संस्कृतीचा प्रसार व्हावा हाच माझा एकमेव उद्देश आहे. त्यांचे हे साहित्य लोकांपर्यंत पोहोचविण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि आपण त्याला छान प्रतिसाद दिला, ह्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.